सो फायनली आपलं सिल्वर बटन आलेलं आहे आणि मला खरंच खूप आनंद होतोय. तर हे बघितल्यावर तर हाय हॅलो नमस्कार, welcome back to another video. मी पायल लिमगिरे आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण मस्त मजेत ना? सो फायनली फ्रेंड्स, मी ज्या गोष्टीची एवढे दिवस वाट पाहत होती ना, ते गोष्ट आज फायनली आलेली आहे आणि माझा आनंद आणि खरंच मला इतका आनंद होतो ना, मी तर खरंच शब्दात सांगू शकत नाही. खूप म्हणजे खूपच आनंद होतो आहे. आणि मला जेव्हा जास्त ओव्हरलोड एक्साइटमेंट होते ना, तेव्हा माझा हात थरथर कापतात, म्हणजे ही पूर्ण बॉडी कापते. कारण ना आता तर तुम्हाला आनंद काय ते तर तुम्हाला थंबनेल बघून समजलं असेल. तर मला आता जस्ट फोन आलेला आहे खाली डिलिव्हरी बॉयचा की तुमचं जे सिल्वर बटन आहे ना यूट्यूबकडून ते आलेलं आहे, तुम्ही खाली या आणि घेऊन जावा. सो आता मी खाली चालले आणि तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळं सांगणार की माझं सिल्वर बटन यायला किती वेळ लागला, सिल्वर बटनची प्रोसेस कशी असते, सिल्वर बटनसाठी कसं अप्लाय करायचं किंवा कधी येतं सिल्वर बटन, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजिबात स्किप करू नका, कारण तुम्ही थोडा पण व्हिडिओ स्किप केला का तुम्हाला जे मी सांगते ते तुम्हाला समजणार नाही. तर पहिलं तर मी खाली जाते आणि माझं सिल्वर बटन घेते. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला जाऊया खाली.
सो फायनली माझं सिल्वर बटन आलेलं आहे. तर इथं माझी सिग्नेचर लागते, तर मी इथं पहिलं सिग्नेचर करून घेते. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
सो फायनली आपलं सिल्वर बटन आलेलं आहे आणि मला खरंच खूप आनंद होतोय. तर हे बघितल्यावर तर आता मी कधी याची अनबॉक्सिंग करते असं झालेलं आहे. खूप म्हणजे खूपच आनंदाची गोष्ट आहे ही. आणि ही भेटणं म्हणजे सोपं नसतं, खूप मेहनत करावं लागते.
सो आता मी सिल्वर बटनची अनबॉक्सिंग करते, तर मला किती आनंद होते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर मी लाईव्ह पण घेतलेली, मी तसं तर लाईव्ह घेत नाही, बट ते सिल्वर बटन आलं होतं म्हणून म्हणलं लाईव्ह घ्यावं. शंभर के झाले होते तेव्हा पण मी लाईव्ह घेतलं नाही, कारण मला आवडतच नाही लाईव्ह घेणं. बट म्हणलं आता सिल्वर बटन आलं आहे तर लाईव्ह घ्यावं. तर लाईव्ह पण माझी इथं चालू होती आणि सोबत मी अनबॉक्सिंग पण करत होते. तर मला इतका म्हणजे इतका आनंद होत होता ना, म्हणजे माझ्या मलाच काही समजत नव्हतं की मी काय करते, एकदम वेड्यासारखं करत होते. आणि बुगू कसं इथं मध्ये मध्ये करतोय. शंभर केचा प्रवास माझ्यासाठी सोपा नव्हता आणि हंड्रेड के झाल्यावरच आपल्याला बटन भेटतं आणि सिल्वर बटन म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट झाली.
सो सर्वात आधी मी तुम्हा सर्वांना सॉरी म्हणेल, कारण ना silver button येऊन तर मला जवळपास एक दीड महिना झाला असेल, म्हणजे की एक महिना तुम्ही समजू शकता, एक महिना होऊन गेला. बट मी व्हिडिओ आता टाकते, कारण ना
त्याच्या पाठीमागं पण एक रिझन आहे, ते पण मी तुम्हाला सांगेनच, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा. सो अनबॉक्सिंग करताना तर तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असाल आणि खरंच खूप म्हणजे खूप मेहनत करावं लागते ही सिल्वर बटन आपल्यापाशी येण्यासाठी. तर मी सुद्धा खूप म्हणजे खूप मेहनत केली आणि सिल्वर बटन म्हणजे म्हणजे किती मोठी अचीवमेंट असते हे फक्त एका यूट्यूबरला समजू शकतं. तर बाकीच्यांना वाटेल की बाबा एक बटनच आहे आणि दुसरं काय, बट ही आपल्याला मिळणं म्हणजे खूप म्हणजे खूपच अवघड असतं. एक लाख सबस्क्रायबर म्हणजे थोडे नाही झाले, खूप म्हणजे खूपच एक लाख सबस्क्रायबर आपल्याला मिळवण्यासाठी खूप मेहनत करावं लागते. तर मी तर कधी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता की माझे एक लाख सबस्क्रायबर्स होतील, पण तुमच्या सपोर्टमुळे आणि माझ्या मेहनतीमुळे आणि माझ्या नवऱ्याच्या, मेन म्हणजे माझ्या नवऱ्याचं खूप म्हणजे खूप जास्त सपोर्ट आहे आणि माझ्या फॅमिलीचा सपोर्ट असल्यामुळं माझे आज एक लाख सबस्क्रायबर म्हणजे की आता एक लाखचे पुढे सबस्क्रायबर झालेत आणि हे सिल्वर बटन आज माझ्यापाशी आहे. तर हे सिल्वर बटन आपल्याला कधी भेटतं आणि काय प्रोसेस असते ते सगळं मी तुम्हाला सांगते. तर ही सिल्वर बटन आपल्याला जेव्हा आपल्या चॅनलवरती एक लाख सबस्क्रायबर होऊन जातील तेव्हा हे सिल्वर बटन आपल्याला भेटतं आणि ह्याच्यासाठी सुद्धा आपल्याला अप्लाय करावं लागतं. तर एक लाख सबस्क्रायबर झाल्यानंतर आपल्याला एक कोड येतो, तर ते कोड पाच दिवसांनी किंवा सात दिवसांनी असं येतं. तर माझं चार दिवसांनी पाचव्या दिवशी मी पाहिलं तर मला कोड आलेलं होतं. जे आपण वेबसाईटवरून अप्लाय करायचं ना, तो कोड दिलेला असतं आणि तिथं अप्लाय म्हणून लिहिलेलं असतं. तर ईमेलच्या थ्रूसुद्धा आपल्याला कळतं की आपलं कोड आलेला आहे. बट माझं कोड आलंच नव्हतं. चार दिवस मी वाट पाहिली, तर मला वाटलं की सात दिवस तर लागतीलच, कारण मी टेक्निकल व्हिडिओ असे पाहिले होते तर त्यामध्ये सांगत होते की सात दिवस तर लागतातच. तर चार दिवस माझं कोड नव्हतं आला, तर मी पाचव्या दिवशी वेबसाईटवरती जाऊन बघितलं तर कोड आलेला होता. तर मी लगेच अप्लाय करून टाकलं, तिथं अप्लाय म्हणून येत होतं. तर आपलं कोड आलं ना तर लगेच आपल्याला अप्लाय करून टाकायचं आहे किंवा तिथं वेबसाईटवरती गेल्यावर तुम्हाला समजूनच जाईल तिथं अप्लाय म्हणून येतं. तर मी अप्लाय केलं आणि त्याच्या आठ दिवसानंतर सिल्वर बटन माझ्यापाशी आलं. तर ह्या बाबतीतसुद्धा मी तुम्हाला खरं सांगते, अगदी खरं सांगणार आणि खोटं अजिबात सांगणार नाही, की मला तर असं वाटायचं की माझं सिल्वर बटन काय लगेच येणार नाही, महिनाभर तर लागलच, कारण मी बरेच टेक्निकल व्हिडिओ बघितले होते, त्यामध्ये असं सांगितलं होतं. तर एक दोनच बघितले होते मी, जास्त काय बघितले नव्हते. तर मी मनात असं काय हे जाणलं नव्हतं की सिल्वर बटन आता येईल, उद्या येईल, परवा येईल. तर एक महिना तर ये, एक महिन्यानंतर येईल असं मी मनात विचार केलता. तर सिल्वर बटन माझं खरं सांगते आठ दिवसांनी आलं, नवव्या दिवशी तर सिल्वर बटन माझ्यापाशी होता. तर खरं तर मला ईमेलच्या थ्रू समजत होतं की माझं सिल्वर बटन कुठेपर्यंत आलेलं आहे. तर जेव्हा अमेरिकावरून इंडियामध्ये जेव्हा सिल्वर बटन आलं ना माझं, तेव्हा तेव्हा मला कॉल आला होता के वाय सी डॉक्युमेंट्स भरा म्हणून. तर मला ईमेलच्या थ्रू समजत होते की माझं सिल्वर बटन कुठं आलेलं आहे. तर खरंच खूप म्हणजे खूपच भारी वाटलं की जेव्हा माझं सिल्वर बटन अमेरिकेतून इंडियामध्ये आलं आणि मला कॉल आला होता तेव्हा, तर इतका आनंद होत होता ना मला, ती फिलिंग मी आता कशी सांगू तुम्हाला ते मला समजेना नाही. कारण ना ही फक्त ज्याच्यापाशी आहे ना त्याला समजू शकतं आणि जी एक यूट्यूबर आहे त्यालाच ती फिलिंग समजू शकते. तर तसं फोन आल्यावरती मी लगेच के वाय सी डॉक्युमेंट्स वगैरे फिल करून टाकले आणि लगेच सॅटर्डेला तर माझं सिल्वर बटन आलं. कॉल आला तर त्याच्या दुसऱ्या की तिसऱ्या दिवशी I think silver button माझ्यापाशी आलं. तर खरं तर मला असं वाटायचं की संडेला माझं सिल्वर बटन येईल, कारण संडेला ही घरी असतात आणि मला व्हिडिओ बनवायचा होता, असं डिलिव्हरी बॉयनी आणताना वगैरे असं व्हिडिओ बनवायचं होतं. बट मी घरी एकटीच होती, त्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही. बट जेवढा बनवता आला तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करे केलेला आहे. सो माझा यूट्यूबचा प्रवास कसा होता हे सगळं मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल तर चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघा. तर त्यामध्ये मी सगळं सांगितले की यूट्यूबचा प्रवास माझा कसा होता, मी यूट्यूबवरती कशी आली आणि मला व्हिडिओ हे बनवायचं कसं सुचलं, हे सगळं मी तुम्हाला त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही तिथं जाऊन नक्की बघा. आणि मेन म्हणजे ना हे सगळं आपल्याला मिळवण्यासाठी सपोर्ट ही खूप महत्त्वाचा असतो. तुमच्या सपोर्टमुळे तर मी आज इथंपर्यंत पोचले. आणि एकाही स्त्रीसाठी ना तिच्या नवऱ्याचा सपोर्ट म्हणजे खूप जास्त महत्त्वाचं असतं. तर माझ्या नवऱ्याचा सुद्धा खूप म्हणजे खूप सपोर्ट होता आणि माझ्या फॅमिलीमध्ये सगळ्यांचा सपोर्ट होता. तर माझ्या सासूबाईंचं म्हणलं तर त्यांचासुद्धा फुल सपोर्ट होता. तर ते आजपर्यंत मला कधी म्हणले नाहीत की तू व्हिडिओ का बनवती. उलटं त्यांना अभिमान होतो जेव्हा कोणी गावात म्हणलं ना की बाबा तुमची सून खूप छान व्हिडिओ बनवते, आवाज वगैरे खूप छान आहे, तर त्यांना खरंच खूप अभिमान वाटतं की माझी सून एवढी छान व्हिडिओ बनवते आणि सगळेजण मला येऊन सांगतात. तर त्यांना ह्या गोष्टीचा खूप अभि अभिमान वाटतो. तर मला आजपर्यंत ते कधी म्हणले नाहीत की तू व्हिडिओ वगैरे बनवू नको. तर कारण ना माझ्या व्हिडिओमधून काही वाईट नाहीच, सगळं चांगलं आणि शिकण्यासारखंच असतं. तर कधी मी वाईट व्हिडिओ बनवतसुद्धा नाही आणि जे माझ्या मनातलं असतं किंवा जे मला चांगलं वाटतं आणि जे ट्रू आहे ते सगळं मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. आणि प्लीज तुमचा सगळ्यांचा सपोर्ट असंच माझ्यावरती कायम राहू द्या आणि असंच माझ्या व्हिडिओंना प्रेम द्या. तर लाँग व्हिडिओंना जास्त माझे काय व्ह्यूज नसतात, तर प्लीज लाँग व्हिडिओंनासुद्धा तुमचं प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा. तर कमेंट करून मला सांगा की माझे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला आणि माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला कुठली गोष्ट आवडते, म्हणजे कोणत्या कंटेंटवरती तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतात, ते सगळं मला प्लीज कमेंटच्या थ्रू सांगत जावा. तर सिल्वर बटन येऊन तर ना एक महिना झाला, बट मी व्हिडिओ एवढा लेट का टाकला आहे ते तुम्हाला सांगते. कारण ना माझा जो फोन आहे ना त्याचा स्टोरेज फुल झालेला आहे आणि मला व्हिडिओसुद्धा बनवता येत नाहीत लाँग, आणि शॉर्ट व्हिडिओलासुद्धा मला सारखं काही ना काही डिलीट करावं लागतं. तर मी भरपूर सारे व्हिडिओ डिलीट केलेत, बट मी सगळे व्हिडिओ तर डिलीट करू शकत नाही ना. तर माझ्या बाळाचे लहानपणापासूनचे सगळे व्हिडिओ माझ्या फोनमध्ये आहे, तर मी बरेच व्हिडिओ डिलीट पण केलेत, बट मला लाँग व्हिडिओ असे बनवताच येत नव्हती फोनमध्ये स्टोरेजचा प्रॉब्लेम असल्यामुळे. तर खरं सांगायचं तर माझ्या फोनला दोन वर्ष झाले. तर सध्या पण मी माझ्या मिस्टरांच्या फोनमध्येच व्हिडिओ बनवते. आता सकाळची वेळ आहे, सात वाजले सकाळचे. तर स्टोरेजचा प्रॉब्लेम मग का होतोय काय मला समजत नाही. व्हिडिओ वगैरे जास्त असल्यामुळे होत असेल, बट मी व्हिडिओ पण भरपूर डिलीट केल्यात, जास्त व्हिडिओ पण आता राहिले नाहीत फोनमध्ये आणि ॲप पण माझ्या फोनमध्ये जास्त काही नाहीत, तेवढंच कामापुरते आहेत. आणि स्टोरेज किंवा मला व्हिडिओ वगैरे बनवायचे असले का मी ॲपसुद्धा डिलीट करते आणि नंतर जेव्हा मला पाहिजे तेव्हा मी इन्स्टॉल करते. तर असा प्रॉब्लेम होतो माझ्या फोनमध्ये. मग हे म्हणतात की आपण न्यू फोन घेऊ, तर मला असं वाटते कारण दोन वर्ष तर माझ्या फोनला झालेत आणि स्टोरेजचा पण प्रॉब्लेम होतोय. तर खूप विचार केला तर हे म्हणले आपण फोनच घेऊ. तर बघू आता कधी फोन घ्यायचा होतोय ते. सो फोन आल्यानंतर न्यू मी नक्कीच प्रयत्न करेल की लाँग व्हिडिओ टाकण्याचा. आणि प्लीज माझ्या लाँग व्हिडिओंनासुद्धा सपोर्ट करा, शेअर करा तुमच्या फॅमिलीमध्ये. तर व्हिडिओमधून खूप काही शिकण्यासारखं असतं आणि तुम्हाला जर ह्या व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल किंवा सिल्वर बटनच्या रिलेटेड किंवा कशाच्या बद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तर मला बरेच असे कमेंट्स आले होते की ताई आमचा ही प्रॉब्लेम आहे, तू सॉल्व्ह करशील का? तर त्यानंतर ते मला सांगत होते की आम्ही बरेच यूट्यूबरला असं कमेंट केली होती बट त्यांनी आम्हाला रिप्लायच दिला नाही. तर मी जेव्हा कमेंट बघते ना तर लगेच रिप्लाय देऊन टाकते, कारण जेव्हा त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन मला माहीत असतं की मी नक्कीच ते प्रयत्न करते ते प्रॉब्लेमचा सॉल्युशन काढण्याचा. मी कमेंट बघितली ना तर लगेच त्या कमेंटचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करते. थोडं कामात असते त्याच्यामुळे लगेच आता मला कमेंट्स ही बघता येत नाहीत, बट मी जेव्हा बघते तेव्हा मी त्या कमेंटचा रिप्लाय नक्कीच देते. आणि मला खूप भारी वाटलं की त्यांनी मला असं म्हणलं की आम्ही बरेच यूट्यूबरला असं विचारलं बट त्यांनी आमच्या कमेंटचं उत्तर दिलं नाही आणि तुम्ही आमच्या कमेंटचं लगेच उत्तर दिलं, आमचा प्रॉब्लेमसुद्धा स सॉल्व्ह केला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सिल्वर बटनच्या रिलेटेड पण काय प्रश्न असतील तर प्लीज मला कमेंट सेक्शनमध्ये विचारा. तर प्लीज भरपूर माझ्या हा व्हिडिओला प्रेम द्या, प्रत्येक व्हिडिओला प्रेम द्या. तर शॉर्ट्स व्हिडिओला सुद्धा माझे खूप सारं सपोर्ट असतं, बट लॉंग व्हिडिओला जास्त नसतं, त्यामुळे प्लीज लॉंग व्हिडिओला जास्त सपोर्ट करा. तर लॉंग व्हिडिओला पण तुम्ही असं सपोर्ट केलं जसं शॉर्ट्स व्हिडिओला करता तर मी नक्कीच लॉंग व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करणार. तर न्यू फोन आल्यावर तर मी नक्कीच प्रयत्न करणार आहे लॉंग व्हिडिओ टाकण्याचा. तर प्लीज प्लीज सपोर्ट असंच कायम राहू द्या आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा, थोडा जरी आवडला असेल तुमच्या फॅमिलीमध्ये शेअर करा. जर कोणी तुमच्या फॅमिलीमध्ये यूट्यूबर असेल तर प्लीज त्यांना शेअर करा, त्यांनासुद्धा काहीतरी इन्फॉर्मेशन भेटेल, काहीतरी शिकण्यासारखं भेटेल. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकन बी प्रेस करा. चल भेटूया असेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा. Bye bye.